सावधान, डीजेमुळे हार्ट अटॅक, नाचता नाचता तरुणाचा मृत्यू. भान राखा, कर्णकर्कश आवाज टाळा. कांठाळ्या बसवणारा कर्कश असा डीजेचा आवाज आता जीवावर बेतू लागलाय. सोलापूरमध्ये एका कार्यक्रमात डीजेच्या तालावर नाचत असताना अभिषेक बिराजदार या तरुणाचा हृदयविकाराच्या झटक्यानं दुर्दैवी मृत्यू झालाय. मृत्यूच्या काही क्षण आधी आनंदात डीजेच्या तालावर नाचतानाचा अभिषेकचा व्हिडिओ व्हायरल झालाय. डीजेचा कानठळ्या बसवणारा आवाज आता मृत्यूला कारणीभूत ठरत असल्यानं डॉक्टरांनी मोठ्या आवाजामुळे होणारे धोके अधोरेखित केलेत. डीजेचा साधारणतः पंच्याऐंशी डेसिबल पर्यंतचा आवाज माणूस सहन करू शकतो. मात्र गणेशोत्सवात किंवा एखाद्या मिरवणुकीतील डीजेचा आवाज एकशे पंचेचाळीस डेसिबल पर्यंतचा असतो. त्यामुळे आपल्या कानांवर बहिरेपणा तर येतोच, पण त्यासोबत छातीत धडधडणं, हृदयाचे ठोके वाढणे, हृदयविकाराचा झटका येणे, रक्तदाब वाढणे, मानसिक त्रास आणि डोकेदुखी हे त्रास होतात.
आताचे जे डीजे किंवा डॉल्बी असतात ते ऐंशी किंवा शंभर डेसिबलपेक्षा जास्त आवाजाचे असतात. याच्यामध्ये सडन कार्डियक अरेस्ट किंवा सडन डेथ होण्याची रिस्क खूप जास्त असते. याच्यामध्ये दोन गोष्टी आहेत. एक तर या सगळ्या ठोके वाढल्यामुळं, बीपी वाढल्यामुळं ह्या गोष्टी होतात आणि दुसरा त्याला सडन आवाजाचा धक्का बसल्यामुळे कुठलाही अचानक ज्यावेळी आपल्याला धक्का हृदयाला बसतो.
डीजेमुळे मृत्यू होण्याच्या घटना यापूर्वीही घडल्यात. जानेवारी दोन हजार चोवीस मध्ये सोलापूर जिल्ह्यातच हळदीच्या वरातीत मुलाच्या वडिलांचा मृत्यू झाला होता. मार्च दोन हजार पंचवीस मध्ये सोलापूर जिल्ह्यातील कुर्डुवाडीसह परिसरामध्ये बारा ते चौदा तरुणांना डीजेच्या ठणठणाटामुळे बहिरेपणा आला. एप्रिल दोन हजार पंचवीस नाशिकमध्ये एका मिरवणुकीत तेवीस वर्षीय तरुणाचा मृत्यू झाला. सप्टेंबर दोन हजार चोवीस कोल्हापुरात लेझरमुळे एका तरुणाच्या डोळ्यात रक्तस्राव झाला. ऑक्टोबर दोन हजार चोवीस भोपाळमध्ये डीजेच्या आवाजामुळे तेरा वर्षांचा मुलाचा मृत्यू झाला. तर सप्टेंबर दोन हजार चोवीस मध्ये छत्तीसगडमध्ये डीजेच्या दणदणाटानं एका व्यक्तीला ब्रेन हॅमरेज झालं. सोलापुरातल्या ताज्या घटनेनं तासनतास चालणाऱ्या मिरवणुका आणि त्यातील कर्णकर्कश डीजेचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. कोल्हापूर जिल्हा प्रशासनानं यंदा नो डीजे, नो डॉल्बी आणि नो लेझर अशा पद्धतीनं गणेशोत्सव साजरा करण्याचं आवाहन मंडळांना केलंय. हेच आवाहन आता सगळ्याच गणेशोत्सव मंडळांना करायला हवं, कारण गणेशोत्सव साजरा करताना डीजे महत्वाचा नाही तर सेवा श्रद्धेचा भाव महत्वाचा आहे. Bureau report, Saam T V.